काय विचार?
सोलापूरच्या सभेमध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी जोरदार टीका केलेली आहे की धर्माच्या नावावर ज्यांनी आतापर्यंत संविधान बुडवण्याचे जे निघालेले आहेत भाजप, त्यांना तुम्ही सपोर्ट करतायत असं तुमच्यावर आरोप केला.
वा वा, फार चांगलं आहे, फार चांगलं आहे. त्याच्यामध्ये नाही, प्रत्युत्तर मी देतोय ना, प्रत्युत्तर आत्ता नाही देत. सामना होणार तो.
सोलापूर का अकोला?
हा, सोलापूर, अकोला, नागपूर, मुंबई असे आमचे 4 शिल्लक राहिलेले आहेत.
सोलापूर का अकोला? आपण नेमकं कुठून ठरणार आहोत?
ते आज आम्ही संध्याकाळी बसतो होते की अण्णारावना घेऊन चाललोय मी आता, तेव्हा आम्ही चारही उमेदवार जे कोण कोण लढणार आहेत ते फायनल करून उद्या सकाळपर्यंत आपल्या सगळ्यांना कळून जाईल.
ठीक आहे, सुशील कुमार शिंदे बरोबर सामना रंगणार.
मुंबईतही रंगेल.
बीटीएम असा उल्लेख केला जातोय, काय काय
पहिल्यांदा असं आहे की बटीक कोण झाले हे पहिल्यांदा त्यांनी सांगितलं पाहिजे. बटीक झाल्यानंतर मग बी टीमची चर्चा होते. बटीक हे स्पष्ट झाल्याशिवाय बी टीमची चर्चा होतच नाही.